ओसी लागते ती एनओसी त्यांना मिळो ना आणि त्यांची एनओसी चला हे काम कसे चालता पुढे आणि त्यांना जे एनओसी मेवता सेंट्रल कडसून की काम तुम्ही करा म्हणून पण सुप्रीम कोर्टात जेव्हा वेगा स्टे अजूनही मेवना पूण सबजेक्ट टू दीस स्पेशल लीव पिटीशन म्हणून ते म्हणतात सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणतात सबजेक्ट टू दीस सेंट्रल दिस स्पेशल लीव पिटीशन म्हणजे ह्याचा निर्णय येऊ तुम्ही कोळचे ना पण आम्ही तुक एनओसी दिता पण इथून भीतर त्यांनी काम चालू केलं हो ना हेचे प्रश्न हा फायनला ना, ना विजीट म्हणजे आम्ही आता परमिशन मागता परमिशन आवर लेटर टू गो टू द स्पीकर ऑफिशियली स्पीकर ऑफ गोवा लेजिस्टिटिव्ह असेंब्ली शूड राईट टू द स्पीकर ऑफ कर्नाटका अँड दे हॅव टू आस्क द गव्हर्नमेंट स्पीकर शूड आज द गव्हर्नमेंट दॅट द हाऊस कमिटी इज कमिंग टू सी ीस डिस्प्युटेड साईट एस फार एज कलसा पंडुरा मलाप्रभा बेसन जे उदकर्शन आहात जे फायट चालू आहात आम्ही पळतात अनेकदा आधी परमिशन मेळाले अर्लियर वी हॅड गॉन परमिशन वॉज गिव्हन सो आता परतून आम्ही अनेकदा परमिशन मागता ऑफिशली जाऊन ते परमिशन आणि त्यांना सगळं वयतले आमका परमिशन दि कर्नाटक न आज आम्ही डिसिजन घेतला एव्हरीबडी हॅज एग्रीड टू दिस डिसिजन अँड दिस डिसिजन वील गो टू द स्पीकर टुमारो अँड स्पीकर विल हॅव टू राईट टू द टू द कर्नाटका स्पीकर अँड स्पीकर विल हॅव टू सीक द परमिशन ऑफ द गव्हर्नमेंट फॉर आवर विजीट ओवर थँक्यू हाऊस कमिटी बट तिथून आमदार पासून येऊन जाता ते चॅरमॅनची पोरोगिटी आहात ते हा काय सांगू शकता बट आम्ही हे मागलं सर